नमस्कार. आज खूप दिवसांनी मी आलो आहे आपल्यासमोर. आज तारीख आहे पंचवीस एप्रिल दोन हजार चोवीस, वार आहे गुरुवार, रात्रीचे अकरा वाजलेत. आज खूप दिवसांनी आलो आहे. <clears throat> विशेष म्हणजे ज्या दिवशी कुडाळ तालुक्यामध्ये, आमच्या कुडाळ तालुक्यामध्ये डरो मत निर्भय बनो निर्भय बनो चळवळ सिंधुदुर्ग आयोजित जाहीर सभा, चला संविधान आणि लोकशाही वाचवू, असं जो कार्यक्रम जाहीर झाला होता त्याच दिवशी खरा हा मला व्हिडिओ बनवायचा होता. पण बा बऱ्याच काही कारणामुळे, माझे व्यक्तिगत कामं असल्यामुळे मला बनवता आला नाही. आज म्हटलं वेळात वेळ काढून म्हटलं हे बनवूया. मित्र हो, गेले चार पाच दिवस मी काही पोस्ट आणि व्हिडिओ व्हायरल करतो आहे. काही जणांनी मला मेसेज चालू केले, भक्तुल्य आहेस का तू, बी जे पीचा भक्तुल्य आहेस का? मी कोणाचा भक्त नाही आहे, पण मी विचारांचा भक्त आहे. जसं ह्यांनी म्हटलेलं ह्या दोन विचारवंतांनी की ही प्रचारसभा नसून विचारसभा आहे, तसंच मी आज हा व्हिडिओ कोणाच्या राजकीय उमेदवाराच्या, कोणत्याही पक्षाच्या राजकीय उमेदवाराच्या प्रचारासाठी करत नसून किंवा कोणाला विरोध करण्यासाठी करत नसून हा प्रचार व्हिडिओ नाही आहे. आणि हा व्हिडिओ बनवतोय हा माझ्या आयुष्यात माझ्या पूर्वजांच्या बाबतीत जे काय घडलं आणि मला काय वाटतायत ते विचार मी प्रकट करतो. त्या दिवशी ह्या दोन पत्रकार जे आहेत ह्या दोन विचारवंतांनी सांगितलं की आज नाही बोलणार तर केव्हा बोलणार, इलेक्शनच्या वेळी नाही बोलणार तर केव्हा बोलणार. कुडाळ पोलिसांचा मोठा ताफा उपस्थित होता, त्यांच्यासमोर सांगितलं रोखाल तर लक्षात ठेवा, म्हणजे पोलिसांना त्यांनी धमकवलं, रोखाल तर हे करा. आम्हाला हे कायदे माहिती आहेत, बरोबर आहे, पण एक मला चांगलं झालं ह्या सभेत की मला वाटलं होतं की आमच्यासारख्याला बोलता येणार नाही, ह्याने खरंच ह्या सभेने मी खरंच निर्भय झालो, ही एक चांगली गोष्ट आहे. आणि मी पहिल्यापासून निर्भीड आहे. निर्भय हा शब्द दुसऱ्याचा आहे, आमचा शब्द आहे निर्भीड. शब्दा शब्दातही <laughs> बरंच काही त्याच्यातून साध्य होतं आहे. तर मी जाहीरपणे सांगतोय, मी कोणा पक्षाचा भक्त नसून, मी कोणत्या उमेदवाराचा भक्त नसून मी विचारांचा भक्त आहे. जे इथे एक तुम्हाला पुस्तक दिसतंय वाट वळणाची, हे माझ्या आजोबांचे सख्खे भाऊ म्हणजे विठ्ठल बाबाजी राणे यांचे सख्खे भाऊ मुरारराव बाबाजी राणे यांचं एक पुस्तक आहे. पुस्तक नाही आमच्यासाठी, माझ्यासाठी हा ग्रंथ आहे.
पाकिस्तान, क्वेट्टा, चमन भागात आमच्या राणे कुटुंबियांच्या बऱ्याच मालमत्ता होत्या. त्याच्यावर आता जर स्टोरी ही आज मी पोस्ट आज व्हायरल केली आहे, पहिली पोलिसांना पाठवतो मी, ते पोलिसांना पण मी पाठवली आहे. तर तो लवकरच व्हिडिओ बनवेन, त्याच्यात मी ते सगळी स्टोरी या पुस्तकाचेच एपिसोड जे आहेत, मुरारराव राणे माझे आजोबा आहेत, आजोबांचे सख्खे भाऊ, यांच्यावर एक मोठी सिरीजच करतोय. दहा दहा पंधरा पंधरा मिनिटाचे व्हिडिओ करून साधारण आठ ते दहा दिवस हा सिलसिला मी चालू ठेवण्याचा प्रयत्न करतोय. कोणी व्यत्यय आणू नये अशी माझी विनंती आहे, कारण ह्याच निर्भय बनूच्या जाहीर सभेत सांगितलेलं आहे की आज नाही बोलणार तर केव्हा बोलणार, निवडणुकीच्या वेळी मतदानाच्या अगोदर नाही बोलणार तर केव्हा बोलणार. आणि मी इथे पोलीस रेकॉर्डला पण माहिती आहे आणि आमच्या पत्रकारितेच्या रेकॉर्डला पण माहिती आहे, मी कोणाच्या एक रुपयाच्या घेण्यात नाही, मी आणि मी कोणत्याही पक्षाच्या बांधील नाही. पण आज मी जाहीरपणे एक सांगतोय, त्या दिवशी ह्याच जाहीर सभेत सांगितलं गेलं होतं निर्भय बनूच्या की मोदींना म्हणजे भारतीय जनता पार्टीला पक्षाला मतं का घालता नाहीत, ह्यांनी हे सांगितलं. आज मी सांगतोय भारतीय जनता पार्टी ह्या पक्षाला मतदान का केलं पाहिजे. लोकांना सांगत नाही आहे मी, मी माझ्या बाबतीत जो काही निर्णय घेतला आहे तो जाहीरपणे सांगतोय. कारण एवढं मोठं पुस्तक आणि बरीच काही कारणं आहेत. माझ्या जन्मापूर्वीचं हे कारण, हे पुस्तक, आणि माझा जन्म झाल्यानंतर म्हणण्यापेक्षा पत्रकारितेत आल्यानंतर, समाजकारणात आल्यानंतर मी जे काही अनुभव घेतले त्या अनुभवाच्या जोरावर सांगतोय, स्क्रीनवर जे काय चाललंय ते. हो, मी भारतीय जनता पार्टीलाच माझं मत देणार, ओके. आणि हे निर्भीडपणे सांगतोय, निर्भीडपणे सांगतोय. हेच मी हिंदीमध्ये पण मी सांगणार येत्या दोन दिवसात. आणि ही निर्भीडता तर पहिल्यापासूनच होती माझ्यात, अजून निर्भीडता का आली आहे ते सांगतो. आजच मी आमचे जिल्हा रुग्णालय जे आहे, जिल्हा रुग्णालय म्हणता येणार नाही, मी जिथे हे केलं आहे ते गव्हर्मेंट मेडिकल कॉलेज आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात आहे, तिथे आजच मी अर्ज भरून आलो आहे देहदानाचा. यत कदाचित ह्या सगळ्या प्रकारात मी आता निर्भीडपणे बोलताना मी कोणाचाही मुलाहिजा ठेवणार नाही, बेधडक पण बेताल वक्तव्य करणार नाही, बेधडक बोलणार पण विथ डॉक्युमेंट्स बोलणार. हे सगळं करत असताना माझ्या जीवावर आणि माझ्या प्रा प्राणावर जर कोणी घातक हल्ला केला किंवा माझा जीव घेण्याच्या हेतूने कोणी प्रयत्न केला तर ती माझी बॉडी अर्धवट अवस्थेत न ठेवता कुडाळ पोलिसांनी थेट माननीय प्राध्यापक विभाग प्रमुख शरीररचनाशास्त्र विभाग शासकीय वैद्यकीय महाविद्यालय सिंधुदुर्ग यांच्याकडे तातडीने माझी बॉडी जमा करायची आहे. आजच फॉर्म मी भरून आलो आहे.
आणि नुसती बॉडी नाही, अवयवदान पण माझे करायचे आहेत. आणि हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ही बॉडी माझ्या मृत्यूपश्चात दान झाल्यानंतर माझी या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना आणि ह्या डॉक्टरांना विनंती अशी राहील की माझा जो मेंदू आहे तो जरा ओपन करून बघा, त्याच्यात काय पेशी किंवा आपल्याला अजून त्या सायन्सचा मी अजून स्टडी केलं नाही, थोडी थोडीफार सायन्सची पुस्तकं आणली आहेत मी. तर खरंच ह्या बाळूच्या ह्या बाळाच्या मेंदूत देशविघातक कृत्य करण्याचे काही प्लान चालू होत होते का? हा मुस्लिम विरोधी कधी होता का? ह्याचा एक फक्त रिपोर्ट माझ्या मृत्यूपश्चात फक्त कुडाळ पोलिसांना द्या, कुडाळ पोलिसांना द्या, सिंधुदुर्ग पोलिसांना द्या, मुंबई पोलिसांना द्या, महाराष्ट्र पोलिसांना द्या, देशातल्या तमाम पोलिसांना द्या. मी एकच सांगेन, मी जन्माला आलोय त्या कोणत्याच धर्माचा द्वेष करण्यासाठी नाही. मला एकच माहिती आहे की सगळ्यात महत्त्वाचा धर्म तो म्हणजे राष्ट्रधर्म. आणि जात म्हणाल तर मी माणुसकीची जात पाळतो. धर्म कोणता तर राष्ट्रधर्म, जात कोणती तर माणुसकीची. पण ह्याच राष्ट्रधर्माच्या माध्यमातून मी काय सांगतोय, काय सांगणार एवढ्या छोट्या व्हिडिओमध्ये आता ते सांगणं अर्धवट ठेवण्यापेक्षा मी फक्त एकच सांगतोय, मी सुरुवात केली आहे, शेवट कसा होईल माहिती नाही, पण शेवट त्याचा चांगला झाला पाहिजे. मी कोणाबद्दल अपशब्द बोलणार नाही, मी मुस्लिम विरोधी बोलणार नाही, पण हिंदू म्हणून आज मी बोलतोय, हिंदू म्हणून माझ्या कुटुंबाने, माझ्या पूर्वजांनी काय भोगलंय ते मी सांग आज नाही सांगणार तर मी केव्हा सांगणार? निर्भय बनववाल्यांना मला ही सगळी आता स्टोरी सांगावी लागेल आणि सगळ्यांना सांगावं लागेल की महागाईचा त्रास मलाही झालाय, मलाही झालाय, तो पुढच्या वेळी मी बोलून दाखवेन. पण म्हणून मी मतदान करताना मात्र निर्णय जो घेतला आहे तो माझा ठाम आहे, कारण मला महागाईची झळ सोसून मी जगू शकतो, पण जे माझ्या पूर्वजांचं झालं ते माझ्या पुढच्या पिढीचं जर होता नाही तर हीच वेळ आहे थोडी कळ सोसून योग्य कळ दाबणं, योग्य बटन दाबणं आणि पुन्हा देशासाठी झोकून देणाऱ्या योगी पंतप्रधान आमचे नरेंद्र मोदी अशा व्यक्तिमत्वांच्या साठी कोणीतरी हजारातून एकाने तरी निर्भीडपणे बोलणं. घाबरण्याची गरज नाही आहे. आता जे घाबरत आहेत त्यांना घाबरू देत. मी का घाबरत नाही आहे पहिली गोष्ट सांगतो. जगून झालंय, व्यवस्थित जगलोय, मनासारखं जगलो, ताट मानेने जगलो. उरलेलं आयुष्य काय एक दोन वर्षाचं किंवा वीस वर्षाचं आहे मला माहिती नाही, पण जे आयुष्य आहे ते परखड आणि स्पष्टवादी राहूनच मला जगायचं आहे. जी काय मी आता ॲक्शन घेतोय बोलण्याची, त्याच्या रिॲक्शनची पूर्ण मी मानसिक तयारी ठेवली आहे आणि त्याचाच पुढचा भाग म्हणून हे पुन्हा पुन्हा सांगतोय. माझं देहदानच करून ठेवलं आहे आणि अवयवदानाचा एक वेगळा फॉर्म असतो. अवयवदान इथे म्हणजे इथे अवयव घेतले जात नाहीत असं मला समजलं आहे. तो पुढचा फॉर्म पण मी भरून ठेवणार. माझ्या मृत्यूपश्चात ह्याच्यातले अवयव माझ्या बॉडीतले कोणत्या मुस्लिमाला वापरू नका असं मी म्हणणार नाही. डोळे एका मुस्लिमाला जाऊ देत, किडनी एका ख्रिश्चनपंथी याला जाऊ देत, उरलं सुरलं हिंदूला मिळालं तरी चालेल. थोडा विसंगत झालं असेल, सगळं शब्दशः घेऊ नका. मला एकच सांगायचं आहे, शिक्षण माझं कुडाळ हायस्कूल कुडाळमध्ये झालं. I T आयचं ट्रेनिंग माझं डॉन बॉस्को स्कूलमध्ये झालं. कॅथलिकच संस्था आहे ती, तिथेही माझ्यावर संस्कार झालेले आहेत चांगले. त्याच्यानंतर इथून जे मी पुन्हा पुन्हा आता सांगतो, ज्या मी भागात राहतो तिथे बाबाचांद दर्गा आहे, त्याचंही दर्शन घेऊन मी सकाळीच जातो. आमचे कुंटे हॉटेल आहेत तिथे पहाटे चार वाजता नाश्ता करायला. म्हणजे बघा, तिन्ही धर्माच्या लोकांमध्ये मी आहे. पण हे सगळं करत असताना त्यावेळी जे काय झालं होतं, त्या घोषणा ज्या काय झाल्या होत्या, भारत पाक ज्यावेळी, तर ह्या पुस्तकातल्या त्या कथा नाही आहेत, सत्यचित्रण आहे. त्याबद्दल मी एकच सांगतो, हसके लिया पाकिस्तान लडके लेंगे हिंदुस्तान. मुस्लिमांच्या अशा घोषणा एकोणीस ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ऐकू येत होत्या. त्यामुळे भीतीदायक वातावरण निर्माण झाले होते. नऊ सप्टेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी बलुचि बलुचिस्तान सीमेवर असलेल्या चमन या लष्करी ठाण्याहून नेहमीप्रमाणे एक आगगाडी निघाली होती. ती दक्षिणेकडे कराचीला चालली होती. गाडीतील सारे प्रवासी पठाण होते, काही मुस्लिमही होते. त्या आगगाडीत एका बर्थवर पहुडलेल्या अवस्थेत एक तरुण होता. स्टोरी थांबवतोय आणि एकच सांगतो, मोठी स्टोरी आहे. तो तरुण होता, त्याचं नाव होतं मुरारराव बाबाजी राणे.
ही काय स्टोरी आहे पुढच्या एपिसोडमध्ये तुम्ही नक्की पहा. मी इथेच थांबतोय. स्क्रीनवरचा मी माझा निर्णय पक्का केला आहे. उद्या रस्त्यात फिरताना मला भक्तुल्या म्हणू नका. हो, मी भक्तुल्य आहे, पण मी राष्ट्रभक्तुल्य आहे. मी एका पक्षाचा भक्तुल्य नाही आहे. त्याच्यामुळे राष्ट्रपती भक्ती मी टिकवतोय. ह्याही व्हिडिओत कोणाच्या भावना जर दुखावल्या असतील, राजकीय, सामाजिक या दोन्ही दृष्टिकोनातून जर दुखावल्या असतील तर मला माफ करा, आणि माफ करायचं नसेल तर माझ्यावर ॲक्शन करा. आणि माझं काय चुकलं असेल ह्या व्हिडिओमध्ये तर माझा नंबर आहे व्हॉट्सअप सत्त्याण्णव चौसष्ट तेवीस त्रेसष्ट अठ्ठेचाळीस. या माझ्या व्हॉट्सअप क्रमांकावर आपले पर्सनल कॉमेंट मला द्या. खाली कॉमेंट बॉक्स मी बंद करून ठेवला आहे, याचं कारण याच्या अगोदरच्या सगळ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. चला, पुढच्या भागात मी येतोय. हा पहिला भागात.